इंडिया आघाडीचा आज केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर धडक मोर्चा. संसदेपासून निवडणूक आयुक्तांच्या कार्यालयापर्यंत आघाडीचे सर्व खासदार मोर्चात सहभागी होणार. पंतप्रधान पीक विमा योजनेतील गेल्या वर्षीच्या रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल. एकूण नऊशे एकवीस कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी आज डिनरचं आयोजन. इंडिया आघाडीच्या सर्व खासदारांना जेवणासाठी निमंत्रण. पुण्यात आजपासून प्रदेश काँग्रेसच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची दोन दिवसीय निवासी कार्यशाळा. प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह ज्येष्ठ नेते उपस्थित राहणार. दादरमधील कबूतरखान्यावर पालिकेनं आंदोलकांनी फाडलेली ताडपत्री पुन्हा लावली. या परिसरात मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा तैनात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लातूर दौऱ्यावर. गोपीनाथ मुंडेंच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला राहणार उपस्थित. ईव्हीएम हॅक करून दाखवा, निवडणूक आयोगानं चार वेळा खुलं आव्हान दिलं होतं, मात्र विरोधक फक्त आरोप करतात, आयोगाला सामोरं जात नाहीत. राहुल गांधींच्या आरोपानंतर मुख्यमंत्री फडणवीसांचं प्रत्युत्तर. मोदी सरकारला गडकरींना निवडणुकीत हरवायचं होतं का? गडकरींची साडेतीन लाख मतं कमी करून कोणता बदल व्हायचा होता? गडकरींच्या मुलाखतीचा दाखला देत वडेट्टीवारांचा सवाल. राज्य निवडणूक आयोगाकडून राहुल गांधींना नोटीस. मतचोरीच्या आरोपासंदर्भात दहा दिवसात शपथपत्र देण्याचे निर्देश. दहा दिवसात शपथपत्र न दिल्यास कारवाईची शक्यता. राज्यभरात आज ठाकरेंच्या शिवसेनेचं सरकारविरोधात जन आक्रोश आंदोलन. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज मैदानातील माँसाहेब मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यासमोरही आंदोलन. उद्धव ठाकरे सहभागी होणार.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.